CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धामणगाव रेल्वे येथील एका महिलेला आरपीएफ चमूने दिले जीवनदान. दिनांक ७ जून २०२५ रोजी महिला यात्री यशोदा ढोले, वय 40 वर्ष, निवासी हनुमान मंदिर, दत्तापूर, धामणगाव, महाराष्ट्र एक्सप्रेसने नागपूर जाण्याकरिता धामणगाव प्लॅटफॉर्म नंबर 2 वरून सुटलेली गाडी पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु शरीराचे संतुलन बिघडल्या कारणाने महिला ट्रेनच्या सपाट्यामध्ये आली. त्या कारणाने महिलेचे दोन्ही पाय कटले गेले. त्यावेळेस ड्युटीवर हजर असलेले धामणगाव आरपीएफचे सहाय्यक उपनिरीक्षक रणधीर खांडेकर व हवालदार संजय बोरुडे यांनी लवकरच जखमी महिलेला स्ट्रेचरवर ठेवून कोणत्याही वाहनाच्या शिवाय सफाई कर्मचारीच्या मदतीने प्राथमिक उपचार केंद्र येथे उपचारासाठी भरती केले. त्यावेळेस महिलेचे नातेवाईक उपस्थित झाले. डॉक्टरांनी उपचार करून त्या महिलेला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे रेफर केले. महिलेच्या नातेवाईकांनी आरपीएफच्या कार्याचं कौतुक करून आभार व्यक्त केले. आरपीएफ कडून धावती ट्रेन पकडू नये असे सर्व प्रवाशांना आवाहन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.